मस्तपैकी सकाळचं ऊन पडलंय. सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बाप्पाच्या आगमनासाठी फक्त एकच दिवस उरला आहे. आज 25 तारीख आहे मंडळी. आणि आपल्याकडे माहिती आहे ना, गणपतीचं मकर आणि काय सजावट असेल ते आदल्या दिवशीच होते. आज 25 तारीख आहे, तर आम्ही पडदे बसवतो आहे. इकडं आजी आहे, आजी सुकवान घालते. हे काय ते तांदूळ सुकवते. आहे कशासाठी आहे ते? मोदक करायला तांदूळ सुकवते. हे इकडं गहू आहेत आणि ह्या मोदक करायला तांदूळ सुकवते खास मोदकासाठी. गावठी आहे काय? गावठी तांदूळ आहेत. साडी घातला नाही तर त्याच्यावर वाटतं आहे की तयारी चालली. तुमच्याकडं तयारी झाली की नाही कमेंट करून सांगा. आज जरा वातावरण चांगलं आहे, कधी पण पाऊस टपकतो. इकडं आता इकडं बबलू आहे आमचा. बबलू शेठ काय म्हणताय, बरं आहेत ना? Happy birthday. हां, आणि इकडं तयारी चालली. आई आहे, हे बघा, हे छत बांधतोय आम्ही. इकडं आई आहे, हे बघा, आई मदत करते. आणि आपल्या गणपती बाप्पाचं नवीन गाणं आलं आहे.
टॅबलावर उचल.
हां, टेबलावर एकट्याला उचळचळ होते, त्याच्यामुळे आई मदत करते. वाजले 11:30 आणि लाईट नाही आमच्याकडे, लाईट गेली आज. गणपती बाप्पाचं नवीन गाणं आलं आहे, तर गाणं नक्की बघा. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला. आरुष शिंदे गायक गीतकार, लिहिलं पण त्यांना आहे, गायलं पण त्यांनाच आहे. आपल्या कोकणातलेच एक चिंद्रवळी गावचा सुपुत्र युवा शाहीर आपल्या RJ प्रोडक्शनच्या माध्यमातून भावाने एक सुंदरसं गाणं गायलं आहे. त्यानंच म्हटले लिहिलं आहे आणि त्यानेच गायलं आहे. मस्तपैकी आवाज आहे, बघा एकदा जाऊन बघा. ऊन आहे आज मस्तपैकी. आजूबाजूचा परिसर, इकडे पैसे पडलात, पैसे जमवायला पण येऊ शकता. इकडे <laughs> बँकेत टाकायचं, इकडे जमवायचं आणि तिकडे बँकेत टाकायचं. सुंदर गाणं आहे बघा. चला आपण पडदा बांधून घेऊया. इकडं अर्धा बांधलेला आहे, आता फक्त हे झुंबर लावून घ्यायचे आणि नंतर मग सेट करायचे. इथलं एक आहे आणि एक देवाच्या खोलीतला आहे. वरती डेकोरेशनचा आपण उद्या बघू, जेव्हा ताईने येतील तेव्हा. एवढं बांधून घेऊया आधी.
हा घे घे ना, देवा चढायला मग बरं पडतंय.
हां ठीक आहे. बघा नवीन फ्रेम भेटले आपल्याला, बर्थडे गिफ्ट भेटले.
एक फ्रेम काढलेलं आहे इथं, इथे एक फ्रेम आहे, ती लावायची इथं वरती, इथे लावायला लावायचं.
लाव म्हणजे दिसेल लावताना इकडे. म्हणजे काय कंटाळा आला.
मकर करायला या. हा चालू आहे ना, हा मार्क हा पण झाला तर बघायला लागेल.
हा जुना आहे का?
तर बंद आहे वाटतं एक.
हा त्याला पण नवीन लावायचा ना.
होय, लाईट नाही आहे तर कुठं बघणार. हा आपला चार्जिंगचा बल्ब आहे म्हणून चालत आहे. आता हा लावून घेतला आहे, अजून तो परफेक्ट करायचा आहे. स्टॅपलरच्या पिना मारून ते पूर्ण जॉईंट करायचं म्हणजे चांगलं दिसेल. फ्रेम लावून घेतले बघा.
हा
ही फुलं हे लावायचे ते आतमध्ये बघू आता. कोण घे
ये माझा बरे आहे ना? हा
पंक्या गणपतीला ये रे.
होय.
हो येऊया.
याय
तर भाड्या जातोय, जाऊ दे. चला लाईट येते ते चेक केलं असतं, लाईट नाही. बबलू शांत आहे, याला भरपूर दिवस मच्छी खायला भेटली नाही.
काल घातला कोलिमना भात खाल्ला.
काल कोलिम बऱ्याच दिवसांनी कोलिम भात नाही तर भावाचा उपवास उपवास उपवास.
बऱ्याच दिवसांनी परवा पण घातला.
Thank you भावा, उपवास केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा मंडळ आभार आहे. ए अरे बाबा, याला येऊन काय फायदा आहे, याला झोपून
अरे
5:15 वाजता आला.
एवढ्या लवकर आले गाडी.
मग ड्रायव्हर आडेच होता आमचा.
यावर्षी आमच्या मुंबईकरांची गाडी आहे ना लवकर आली. आणि बस सोडलेली. किती वाजता सोडलं?
4:30,
किती वाजता सोडलं?
5 वाजता.
5:15 वाजता. ए
नाही नाही, तिकडून किती वाजता सोडलं?
5 वाजता.
आणि इथे
इथं पण 5 वाजता.
5:15 आलो होतो इथं आमच्या.
ते 5 वाजले.
हां मुंबईतून 5 वाजता सोडले.
नाही ना, मी बघितलं.
कुठून? परेलवरून. परेलवरून 5 वाजता सुटले, इकडून 5 वाजता पोहोचले.
तांदवलं
याला मकर करायला यायला सगळ्यांच्या अगोदर.
मकर.
हां
आलती
मकर हे काय मकर काय काय करायचंच आहे.
मकर करा उद्या आदल्या दिवशी. Brother is coming. Light नाही रे पण. ओके, इकडे तिकडे पसारा चाललेला आहे.
होय ब्रो, लाईटिंग नाही काय?
ह्या लाईट बघायला लागतील चालू आहे काय. अजून एक आहे असेल बारकी, बारकी अजून एक असेल.
सोना येतं. अरे पडदा आणली नाही एक पप्पानी.
याला दिवाला तिथं
काय या लावायला त्या गोल दिसतात म्हणून.
हे बघ बघ, अशी अशी कुठल्या, हां अशी एक लाईट होती आहे, परवा तर शूटिंगला घेतलेली होती.
कुठं आहे ती?
लाईट नाही आहे, लाईट नाही आहे.
हा यार
ह्याच्यात बघ काय हा हिरण आहेत
स्पॉट कुठं आहे स्पॉट?
त्यात असेल याच्यात कुठेतरी, ह्याच्यात असेल बघ कुठेतरी. तर ह्याच्यातलं एक होता परवा शूटिंगला घेतलेला होता आहे ना. हा बघ, हा एक आहे.
हा बघ.
हा पडदा मागे लावायला.
हा बघ.
हां ते परवा शूटिंगला घेतलेलं होती आहे. आजी इकडं बसले आहे, लाईट नाही आहे आणि आज पाऊस पण गायब आहे, पण पाऊस येऊ शकतो. मोदकासाठी इकडं चुकच घातला नाही. लाडाचा येणार माझ्या घराला. इकडे बघा किती पैसे पडलेले आहेत. त्या पैसे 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 नुसतं जमवायचं आहे. पाना झाडावरची कलबावरची सगळी खाली पडली, ती जमवायची आहेत. एक दिवस बाकी आहे. मंडळी काय झालं माहिती आहे काय, अजून पण वाटत नाही की बा एक दिवसावरती गणपती, एक दिवसाने गणपती येणार आहे. कारण अगोदर जसा गाजावाजा असायचा ना तसा यावेळी नाही आहे सगळीकडेच. आणि अजून मुंबईकर यायचे आहेत, ते पण आले नाहीत. सगळेजण आदल्या दिवशी पण येतात, एक दिवस अगोदर पण गाड्या आल्यात गावाला सगळेजण बसने. यावर्षी बस लवकर पोचल्यात आमच्याकडं आणि काही जणांकडे पोचलं पण नसेल अजून. सगळेजण या सावकाश या, आपण जाता वेळी लेट जा, पण येताना सावकाश या, 4 दिवस एक्स्ट्रा राहून जा. तर शांतता आहे अजून पण, काय गाजावाजा नाही, का तर लाईट नाही.
लाईट आले ना की अजून माहोल बनेल. तर म्हणजे हा व्हिडिओ थांबवतो आहे, छोटासाच व्हिडिओ, कारण काम अजून बाकी आहे. मकर काय आमचं असं भारीतलं असं काय नसतं, सिम्पलच पडदा लावायचा, एक लाईट लावायची. गणपती मकरात दिसला पाहिजे, नाही तर झगमग जास्त नाही. तोरण सोडायचं, बल्ब लावायचा, झालं. ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच, कारण ताईनी येतील उद्या. यशो आला आहे फक्त, त्यासुद्धा बस नाही आला, फ्रीवाली बस. तर हा व्हिडिओ इथं थांबवतो आहे. बघू पुढचा व्हिडिओ आता बघा गणपतीचे येतील, जसा जसा वेळ मिळेल तसा तसे व्हिडिओ टाकत जाऊ. अजून काम बाकी आहे आमचं, नाही तर व्हिडिओच्या नादात काम तसंच राहायचं, पडदे बांधायचे. मग काय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तर हा व्हिडिओ थांबवतो आहे. म्हणजे दुपारचे आता वाजले तर मला वाटतं 12:30 वाजून गेले जास्त, कारण नाही तर जाऊन बघतो किती वाजलेत. आणि आता मला जायचं आहे अजून मालगुंडला, शुभमकडे कॅमेरा द्यायला. 1 वाजला बरोबर, 12:45.
1 वाजला कधी आहेस ना?
मग राहिलाच ना आता.
आता मी चाय पितो.
आता 1 वाजता चहा पितोय.
आता चहा पितो. आंघोळ आता केली मग आता चाय.
आंघोळ आत्ता केला ना त्यानं. लवकर येऊन का उपयोग नाही, 5:15 वाजता येऊन. तर व्हिडिओ थांबवतो आता, चाय पाणीचे सुरू होईल, चाय पाणी सुरू होईल. तर कॅमेरा देऊन येतो आधी.
पाणी आहे ना?
हां, शुभमला कॅमेरा द्यायचा आता, चाय पाणी आहे ना. तर चला आताचा व्हिडिओ थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मकर बिकर काय असेल तर नंतर दाखवतो आम्ही.
तर काय नाही पडदे लावले.
<laughs> पडदा लावलेला आहे आमचं, मकर जास्त पडदा लावायचा, एक बल्ब लावायचा, झालं, एक तोरण सोडायचं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, सगळेजण येतील तेव्हा. तर व्हिडिओ थांबवतोय, चला भेटू, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ. लगे कोकणकर आजी के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून घर बसल्या कोकण दर्शन. चला ऊन पण मस्त आहे आणि टाटा बाय बाय.